हे बघा, आज जेवणाला काय बनवते, टोमॅटोची चटणी. हे बघा, मस्तपैकी टोमॅटोची चटणी आणि इथं वरण बनवले. अजून स्वयंपाक करायचा आहे मला, अजून चपात्या करायच्या आहेत, भात करायचा आहे. हे थोडंसं वरण बनवले, अजून मला आमटी बनवायची आहे आमच्यासाठी, ह्यांच्यासाठी वरण. फायनली बघा आपल्या चपात्या पण झाल्या. शेवटची एक चपाती हे बघा पण झाले. गॅस बंद करते. बघा मस्तपैकी चपात्या झाल्या. आता टमाट्याची चटणी, वरण आहे, भात आहे. जेवते आता मी. ते काय चालले तर एक तर आबाळ भरले आणि दीदीचं काय चाललंय बघा, बटाटा चिप्स.
French fry.
हां तेच ते फ्रेंच फ्राय. दा फ्रेंच फ्राय 12 महिने फ्रेंच फ्राय. नुसतं बटाट्याचं फ्रेंच फ्राय करायचं आणि खात बसायचं. बटाटे महाग झालेत आता, 40 रुपये किलो. कळलं? व्यवस्थित कापा. बघा फायनली एवढे बटाटे झाले सिलून. उभे उभे कापा, हाताला लागल हळूहळू. बघा मित्रांनो, मस्त आभाळ भरलेलं आहे. हे बघा असं झालंय कधी पाऊस येतोय. आणि रात्री सुद्धा 2 वेळा बरं का थोडं थोडं पाऊस पडून गेला. इकडं नाही आभाळ भरलं. हे बघा, पण या साईडला खूप आभाळ भरलेलं आहे, भारी वाटतंय. तर बघू पाऊस कधी स्टार्ट होतोय. बघा दीदी बटाटा चिप्स तळतीये. बघा कसं तळायला लागले. जाऊ द्या, अजून एवढं बाकी आहे.
आपले झाले फ्रेंच फ्राय मस्तपैकी गरम गरम. खावा तुम्ही पण, मी पण खाती. मस्त झालंय, खूप मस्त.
पाऊस यायला लागले आणि हवा पण खूप सुटलेला आहे. तसं व्हिडिओ बनवा आता मार. बापरे, हाताला तर एवढं दरवाजा खोलता हिसका बसला ना मला. बघते आता जमलं तर बनवते, नाही तर चला मग. हवा किती सुटलेली आहे बघा. झाडांवरनं समजत असेल तुम्हाला हवा किती सुटलेली आहे. लय मोठं यायला लागलंय, मला वाटतं ह्या साईडने पाऊस आहे. मित्रांनो मस्त पाऊस पडायला लागलाय, आयुष्य बदलाय, भारी पाऊस पडायला लागलाय बघा. लय मोठं पाऊस वाढले आता, आता काही खरं नाही. बघा पावसाचा आवाज येतोय का नाही तुम्हाला माहिती नाही मला. कॅमेऱ्यात दिसतं का नाही बघा, का दिसतंय का?